नमस्कार मित्रांनो, D D M news चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. अपक्ष उमेदवार माधव जाधव यांची जाहीर सभा गाजली. जाधव बंधूंचा आजी माजी आमदारावर घणाघात. स्टार प्रचारक नसताना सभेला मोठी गर्दी. शहरातून रॅली काढून शक्तीप्रदर्शन करत विरोधकांच्या अफवा, चुकीच्या आरोपांचा खरपूस समाचार घेत मी तुमच्यातला उमेदवार आहे, मला आशीर्वाद देऊन निवडून द्या असे केले आव्हान. अहमदपूर विधानसभा निवडणुकीची रणधुमाळी सध्या सुरू असून जो तो उमेदवार प्रचाराची पराकाष्ठा करून मतदारांना आव्हान करत आहे. आज थोडगा रोड येथे अपक्ष उमेदवार माधव जाधव यांनी मोठे शक्तीप्रदर्शन करत जाहीर सभा घेतली. विशेष म्हणजे या सभेला कोणीही मोठा नेता, स्टार प्रचारक, सेलिब्रिटी नसताना सभेला स्त्री पुरुषांचा मोठा जनसमुदाय होता. हे या सभेचे मोठे वैशिष्ट्य म्हणावे लागेल. आपले आईवडील आणि सामान्य कार्यकर्ते काय ते एवढे स्टेजवर होते. दुसरे म्हणजे जाधव बंधू आणि कार्यकर्ते यांचे भाषण लोक मन लावून ऐकत होते. तिसरे म्हणजे जाधव बंधू मुरलेले राजकारणी नसताना त्यांनी आपण गरीब मायबापाच्या पोटी जन्मलेले, गरिबीत वाढलेले, सामान्य माणसाच्या अडचणी काय असतात याची चांगली जाणीव असणारे व ते प्रश्न प्रामाणिकपणे सोडवण्याचा प्रयत्न करणार असल्याची ग्वाही देत आजी माजी आमदारांच्या नाकर्तेपणामुळे सामान्य माणसात असलेल्या उद्रेकातून ही उमेदवारी आली असून आलटून पालटून लोकांनी ज्यांना दहा दहा वर्ष आमदारकी दिली पण त्यांनी स्वतःचा विकास केला. आता लोक दोन्ही पाटलाला कंटाळले आहेत. मतदारसंघाला हवा चेहरा नवा हे स्लोगन घेऊन माधव जाधव यांनी लोकांना साथ घातली असून लोकांची भावना आहे की मतदारसंघाला हवा चेहरा नवा. माझा मतदार यादीतील नंबर अठरावा आहे आणि मी अठरा पगड जातीचा उमेदवार असताना यांनी स्वतःच्या स्वार्थासाठी पक्ष बदलून गद्दारी केली आणि मला गद्दार म्हणतात. तुम्हीच ठरवा कोण गद्दार. मनोजदादा जरांगे पाटील यांनी प्रस्थापितांना पाडा असे म्हटले आहे, मग कोण प्रस्थापित आहे ते तुम्ही ठरवा. मी सामान्य गरीब कुटुंबातील, माझ्या आईवडिलांनी वीटभट्टीवर काम करून आम्हाला वाढवलं, शिकवलं आणि मी तुम्हाला वेळ देऊ शकतो. त्यांच्याकडे सामान्य माणसाचं गाऱ्हाणं ऐकायला वेळ नाही. मी सर्कल वाईज कार्यकर्ते नेमून आमदार बच्चूभाऊ कडू यांच्या प्र प्रमाणे प्रशासन लोकांच्या दारी नेऊन लोकांचे प्रश्न सोडवणार असल्याचे त्यांनी निक्षून सांगितले आहे. काय म्हणाले माधवराव जाधव, त्यांचे बंधू आणि त्यांचे कार्यकर्ते, याची थोडक्यात झलक आपण पाहू शकतो.
या पाटलांनी रातोरात, सुरूरच्या पाटलांनी रातोरात दोन फोटो काढणाऱ्या पोरांच्या आमच्या पुढं फॉर्म भरले का? तर आम्हाला चिन्ह मिळू नये. आणि जर आम्ही त्यांच्या उमेदवार असतो, त्यांच्या त्यांनी उभा केलेलं असतं, तर हे प्र हे पाऊल त्यांनी उचललं असतं का? याशिवाय सुद्धा मला सांगायचं, माझ्याकडे चार फॉर्म ताणून घेण्याच्या दिवसाची चार तारखेची ऑडिओ क्लिप सुद्धा आहे या माजी आमदाराची, पण मी ती इथं ऐकवणार नाही, कारण ते आमचे संस्कार नाही, आमचे ते संस्कार नाही, आम्ही ते ऐकवणार.
की आम्ही प्रत्येक पाच वर्षाला आमचा तालुका, आमचा शहर, आमचं गाव विचारता भारतीय जनता पार्टीमध्ये जाऊन बसलं, तेव्हा ते गद्दार नव्हतं बरं का. आणि दोन हजार एकोणीस ला ज्या पाटलाला त्या पाटलाला धडा शिकवायचा म्हणून निवडून दिलं, त्या पाटलांनी शरद पवार साहेबाला धोका देऊन अजित पवारकडे गेलं तर ते गद्दार नाही. पण मी काय दोन रुपयाचे कुठं कामं केली असतील, काय केली असतील, मी गद्दार आहो. गरिबानच इमानदार राहू का? बरं, इमानदार आहे मी, जरी गरीब असलो, जिथंही होतो, जितकी दिवस मी होतो, इमानी इतबारे राहिलेलो आहे, त्यांची सेवाच केलेली आहे. पण ज्या दिवशी माझं पटलं नाही, जवळपास दोन हजार बावीस पासून पटना गेलं, तेव्हापासून मी वेळोवेळी सांगितलं आणि मी माझी माझी बाजू निवडली. कारण मी दोन जेव्हा दीड वर्षापूर्वी अजितदादा गट फुटला त्यावेळेस सरच सुरूच्या पाटलांना म्हणलं, साहेब आपण दीड वर्ष सत्तेत जायचंय का पुढचे पाच वर्ष आमदार राहायचे ते तुम्ही ठरवा, त्यांच्या काही अडीअडचणी असतील.